नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय माईन मुळ्याचं लोणचं. त्यासाठी मी हे पाव किलो माईन मुळे घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकायला ह्या पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या आणि पन्नास ग्रॅम आलं घेतलेलं आहे. ह्या मिरचीचे देठ काढून तुकडे करून हे लांबट काप करून घ्यायचे आहेत आणि हे पण साल काढून आल्याचे पण आपण काप करून घेणार आहे आणि ह्या माईन मुळ्याची पण आपण साल काढून घ्यायची आहे. बघा, ही साल अशी जाड असते. पहिल्यांदा असं थोडं चिरून घ्या आणि आतली हे बघा अशी पूर्ण साल काढून घ्या आतपर्यंत. हे आपण जर असं सुरीनं नुसतं खरवडलं तर हे वरच्यावर ही साल निघाल्यासारखी वाटते, पण ही पूर्ण साल निघत नाही आणि हे लोणचं आपलं वर्षभर टिकत नाही. लोणचं आपलं वर्षभर टिकावं असं वाटत असेल तर ही आतपर्यंतची ही सगळी साल आपण काढून घ्यायची आहे. ही आता सगळी साल काढून मी ह्या माईन मुळ्याचे पण लांबट काप करून घेते. बघा, अशी ही सगळी साल काढून घ्या. बघा, आता हे माईन मुळे आपण साल काढून बारीक काप करून घेतलेले आहेत. त्याप्रमाणे ह्या मिरच्या आणि आलं पण आपण लांबट काप करून घेतलेत. हे दोन चमचे मोहरीची डाळ आहे, ही मी मिक्सरला आता गरम न करता अशीच बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये टाकायला ही एक चमचा मिरची पूड, अर्धा चमचा हळद आणि छोटा एक चमचा हिंगाचा घेतलेला आहे आणि एक चमचाभर मीठ. हे सगळं कालवून झाल्यानंतर त्यामध्ये हे तीन लिंबूचा रस आपण पिळायचा आहे. पहिल्यांदा मी आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेते. आता हे लोणचं कालवण्यासाठी मी हा काचेचा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आता ह्या माईन मुळ्याच्या फोडी हे आता मी धुवून स्वच्छ कोरडं करून घेतलेलं आहे कोरड्या फडक्यानं. त्यात पाण्याचा अंश अजिबात राखायचा नाही आहे. ह्या मिरच्याही तशाच पुसून घेतलेल्या आहेत मी. आता त्यामध्ये टाकूया हे आलं. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर ही मिरची पूड, हिंग आणि हळद टाकणार आहे. आता हे पहिल्यांदा आपण एकसारखं कालवून घेऊया. आपण लगेच ह्यामध्ये मीठ टाकलं की ह्याला पाणी सुटणार आहे, म्हणून हे पहिल्यांदा आपण सगळ्या ह्या फोडींना हा मसाला सगळा कालवून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया आपण ही बा जाडी भरडी वाटलेली ही मोहरीची डाळ. फाईन पेस्ट नाही करायची आणि आहे तशी पण अखंड ठेवायची नाही. जाडी भरडी वाटल्यामुळं काय होतं, ह्या लोणच्याला आपल्या मोहरीच्या डाळीचा स्वाद छान लागतो, म्हणून ही जाडी भरडी वाटून घ्यायची आहे. असं चमच्यानं एकसारखं कालवून घेऊया.
बघा आताच लोणच्याला आपल्या कलर कसा छान यायला लागला आहे. आता मग ह्यामध्ये टाकूया हे एक चमचा मीठ. आता हे कालवण झाल्यानंतर आपण हा लिंबूचा रस ह्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. बघा एक एक करून हा सगळा लिंबूचा रस आपण ह्यामध्ये पिळून घेऊया. बघा हे सगळे लिंबू आपण ह्यामध्ये पिळून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, ह्या लिंबूच्या सालीचा उपयोग तुम्ही शिकेकाई शिजत टाकताना शिकेकाईमध्ये पण करू शकता. आता हे आपण हे चिरत असताना ही आपली बोटं जी काळी झालेली आहेत, नखं काळी झालेली आहेत, त्यावर तुम्ही असा हा लिंबू चोळून हे हात तुम्ही स्वच्छ धुवा, हात आपले पांढरे शुभ्र निघतात. बघा आता लिंबूची साल चोळल्यामुळं लगेचच माझे हात कसे स्वच्छ झालेले आहेत. आता हे आपण एकसारखं कालवून घेऊया. तुम्हाला जर ही आंबट गोड तिखट चव हवी असेल तर तुम्ही ह्यामध्ये एक चमचा साखरेचा वापर करू शकताय. नको असेल तर साखर स्किप करा. मला जरा गोडसर चव आवडते म्हणून मी ह्यामध्ये एक चमचा ही मिठाबरोबर साखर पण टाकून घेणार आहे. मग आता एकसारखं असं कालवून घ्या आणि हे लोणचं आपण बरणीत भरून घेऊया. बघा कसा छानच कलर आलेला आहे. बघा कोरडी स्वच्छ बरणी घेऊन त्यामध्ये आता आपण हे लोणचं भरून घ्यायचं आहे. हे असं सगळं आता मी लोणचं ह्या बरणीमध्ये भरून घेते. बघा मैत्रिणींनो, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता एक थेंबही तेलाचा न टाकता घरच्या घरी तयार केलेले आरामात वर्षभर टिकणारे हे माईन मुळ्याचे लोणचं तुम्ही नक्की करा. मस्त खा, स्वस्त राहा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसह. धन्यवाद.